रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून जी शेवटची आपल्याला कुटी दिसतीये, म्हणजे कौलारू घर दिसतंय शेवटचं, त्या ठिकाणी आपण आता चाय प्रसादी घेतली होती. आणि या झरकल मैयाच्या पलीकडे इथून चढत चढत आपण या खेडेगावातल्या डांबरी रस्त्याला लागलोय. आता या डांबरी रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय, पण या ठिकाणी पाठीमागं बघितला तर हा पाठीमागून जो डांबरी आलेला आहे तो महाराष्ट्रातलं भादल जे गाव आहे त्या गावातून आलेला आहे. आणि आपण या मार्गातून आलोय, त्याच्यामुळे आपल्याला भादल गाव महाराष्ट्रातलं लागणार नाही. आता डायरेक्ट भाबरी लागणार आहे. इथून साधारण 6 ते 7 किलोमीटर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. निसर्गाचं दृश्य बघा या ठिकाणी किती मनमोहक आहे. ही खालून वाहते ती झरकल मैया आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि आपण या डांबरी रस्त्याने या पहिल्या माथ्यापर्यंत पोहोचलोय आणि तिथून हे निसर्ग चित्र आपल्याला बघायला भेटते. आता पुन्हा अजून थोडं वरती जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या पाठीमागं जी पहाडी दिसतीये या पहाडीच्या पाठीमागून झरकल मैया वाहतीये. आणि आपण आता या रस्त्याने जे जातोय त्याच्या उजव्या साईडला कसं निसर्गाचं स्वरूप आहे बघा. या पुढं दिसणाऱ्या रस्त्याने आपल्याला वाटचाल करायची आहे आणि निसर्गाचं स्वरूप बघा. हे सुद्धा शूलपाणीचीच झाडी आहे आणि अजूनही शूलपाणीचं जंगल संपलेलं नाही. बघा एवढी खोल दरी आहे की आपण या डांबरीने चढून चढून वरती आलोय आणि अशा प्रकारचं सुंदर दृश्य आपल्या डोळ्यांना दिसतंय. या रस्त्याने आपण आलोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जी आता महाराष्ट्राची हद्द घेतलेली आहे तर ते जे भादल गाव आहे या भादल गावापासून आपण साधारण 1.5-2 किलोमीटर पुढे आलेलो असेल. आणि ही जी हद्द आहे ही नंदुरबार जिल्ह्याची हद्द आहे महाराष्ट्रातली आणि त्यातला तालुका धडगाव आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचं दृश्य आहे आणि खाली झरकल मैया वाहते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण ज्या ठिकाणाहून झरकल मैया पार करून आलो त्या ठिकाणापासून साधारण 1.5 किलोमीटर इथपर्यंत आलोय आपण या पाठीमागच्या डांबरी, कच्च्या डांबरी रस्त्याने. आणि या ठिकाणी आल्यावरती समोर बघितलं तर पुन्हा आपल्याला झरकल मैया दिसतीये.
नर्मदे हर. आणि जर आपण वरून जे दृश्य खाली झरकल मैयाचं बघितलं होतं त्या पात्रात जर बघितलं तर आपण झरकल मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने सुद्धा या ठिकाणापर्यंत येऊ शकलो असतो. फक्त थोडंसं पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला एक दोन वेळा प्रवाह या ठिकाणाहून त्या ठिकाणी करावे लागले असते. पण ज्यावेळेस पाणी कमी असेल, म्हणजे अजून साधारण एक महिन्यानंतर जे निघतील त्यावेळेस ह्या पात्रातलं पाणी कमी झालेलं असेल, ते झरकल मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने किनाऱ्या किनाऱ्याने या पॉईंटपर्यंत येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की या किनाऱ्याने जर आलात तुम्ही तर हा जो पाठीमागं पहाड लागला होता आपल्याला चढायला आणि उतरायला, तर ते लागलं नसतं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या डांबरी रस्त्याने थोडासा माथा चढून वरती आल्यावरती या ठिकाणी आपल्याला मैयांनी चाय प्रसादीसाठी बोलवलं होतं. त्यांची चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा माथा थोडासा वर चढलोय आणि पुढं बघा अशा प्रकारचे थोडे थोडे माथे आपल्याला लागतात. हे डांबरी रस्त्याचे थोडे थोडे माथे चढत चढत आपला परिक्रमेतली वाटचाल चालू आहे. बघा आपल्याला वरती त्या डोंगराच्या बरगडाला रस्ता कोरलेला दिसतोय, तिथपर्यंत इथून जायचंय. तिथं गेल्यावरती एक दृश्य बघूयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खालून जो उंच पॉइंट दिसला होता आपल्याला त्या ठिकाणी आपण आता पोहोचलोय. या ठिकाणी बघा ही खाली जी झाडे दिसतीये ते पांढरं घर दिसतंय, तिथून हा पॉइंट दिसत होता आणि आपण एवढी सर्व चढाई करून इथपर्यंत आलोय. इथं आल्यानंतर जो निसर्गाचा अनुभव आहे तो दाखवतोय तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 या ठिकाणी बघा आता समोर जो पॉइंट दिसतोय आपल्याला तो बहुतेक या ठिकाणचा सगळ्यात उंचवाला टपरा असेल आणि इथून पुढे आपल्याला उतार चालू होईल अशी अपेक्षा आहे. बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा बालसेना, या ठिकाणी बघा ही बालसेना या रस्त्यावरती सर्व परिक्रमावासींना पाण्याचा ग्लास घेऊन या ठिकाणी जलपानाची व्यवस्था केलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
समोर बघा, त्या मचानीपर्यंत माथा दिसतोय, तो शेवटचा असू शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ती मचान दिसत होती, त्या मचानीच्याही पुढे आलोय आपण, तरीही अजून माथा काय संपला नाही. या ठिकाणी बघा, हे पंडाल लावलेलं जे दिसतंय, तर हे पंडाल कुणासाठी आहे? तर दादागुरूंनी, जे संत दादागुरू आहेत, त्यांनी 5 तारखेला नर्मदा परिक्रमाचा संकल्प उचललेला आहे आणि त्यांच्याबरोबर हजारो भक्त त्यांच्या बरोबरीने चालतात. तर त्यांची राहण्याची वगैरे सोय या ठिकाणी एक दिवस पुढं अशा पंडालांमध्ये पंडालांची व्यवस्था केली जाते. आता काल आपण भादल या ठिकाणी थांबलो, तर तिथं आज दादागुरू येणार होते संध्याकाळी आणि या ठिकाणी बहुतेक उद्या येतील. एवढ्या उंच चढून येऊन सुद्धा जर आपण अजूनही खप्पर मालाला खडा पहाड लागणार आहे असं म्हणतोय, म्हणजे खप्पर मालाच्या पहाडीवरती आपण कोणत्या पॉइंटला असू, आताच त्याचा विचार करून खूप आनंद होतोय. तिथून जे दृश्य दिसेल आपल्याला निसर्गाचं, ते अद्भुत असेल. निसर्गाचं दृश्य बघा, अप्रतिम असं आहे. टेकड्या आहेत, त्या टेकड्यांना कंटूर लाईनिंग केलेले आहेत असं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय आणि आता पुढे जायचंय. वाटलं होतं आपल्याला हा पहाड चढायचा आहे, पण हा पहाड काही चढायचा नाही आपल्याला. याच्यातून एक खिंड आहे, त्या खिंडीतून पलीकडं तिथं पलीकडं मार्ग निघालेला दिसतोय. याचा अर्थ आता चढ संपलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागे दिसणाऱ्या खिंडीतून आपण आलोय आणि पुढं आता आपल्याला उतार चालू झालेला आहे. बघा, जे परिक्रमावासी बॅग घेऊन घेऊन चालायला कंटाळतात त्यांच्या बॅगा अशा प्रकारचे बालसेवेकरी घेऊन जातात आणि पुढच्या ठिकाणापर्यंत ते ती बॅग नेऊन देतात आणि त्याच्या बदल्यात परिक्रमावासी त्याच्या सेवेचा जो मोबदला देतील तो मोबदला घेतात ते आणि असं कार्य त्यांचं चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्रत्येकाच्या जीवनात पण असंच चालू आहे बघा. आपल्या खांद्यावरचं ओझं दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायचं, मग एवढं ओझं खरंच झेपत नसेल तर खांद्यावरचं थोडं ओझं कमी करावं. आता खांद्यावरचं ओझं कमी करा म्हणजे काय, तर संसारिक दृष्ट्या आपण आपल्या डोक्यावरती अपेक्षांचं, भौतिक सुखाचं, EMIचं किंवा इतर अन्य कोणत्याही गोष्टींचं एवढं ओझं निर्माण करून ठेवतो, मग ते ओझं एकट्याला पेलवणं शक्य होत नाही. आणि मग काय करतो, ते ओझं आपण आपल्याबरोबर असणाऱ्या कौटुंबिक सदस्यांवरती, मित्रांवरती किंवा इतर कोणांवरती टाकण्याचा प्रयत्न करतो.
या सर्व गोष्टीचा एकच अर्थ होता की आयुष्यात असो किंवा नर्मदा परिक्रमेत असो, जेवढं ओझं आपल्याला झेपतंय तेवढंच घ्यावं आणि त्याचाच आनंद घेत घेत जीवन जगावं, परिक्रमा चालू ठेवावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
चले जाओ वहाँ से।
या पाठीमागच्या डांबरीने आपण आलोय.
वो तो रोड ही है और ये रोड आएगा। हाँ, ये तो घूम के जाएंगे, वही जाएंगे।
तर या ठिकाणी बघा, या झाडाला एक बाण लावलेला आहे. तर इथून हा मधला रस्ता आहे आपल्याला. या बाणाने जर आपण गेलो या खालून तर या मधल्या रस्त्याने हे वरती आश्रम आहे तिथं जाऊ शकतो, किंवा जर कोणाला या डांबरीने जायचं असेल तरी गोल फिरून जाता येते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. असा बघा रस्ता उतरून खाली चाललोय आपण आणि हा एक नाला लागणार आहे, तो नाला क्रॉस करून पुन्हा आपल्याला चढून आश्रमापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डांबरीने चालून चालून थोडा कंटाळा आलाच होता, निसर्गाची अशी आवश्यकता होतीच थोडी. तर या ठिकाणी पाठीमागे आपण डांबरी उतरून आलोय आणि हा खूप सुंदर असा निसर्ग आपल्याला दिसतोय. आता त्याच्या सानिध्यामध्ये पुढची थोडीच वाटचाल राहिलेली आपली आश्रमापर्यंत पोहोचायची. तर अशा या मार्गाने आपण आश्रमापर्यंत पोहोचणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून ही टेकडी चढून आल्यानंतर समोर आश्रम दिसतोय बघा आपल्याला, आणि या आश्रमावरती पाणी चालू करण्यासाठी सोलार या ठिकाणी लावलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण भाबरीच्या आश्रमात मगाशी पोहोचलो होतो. या ठिकाणी श्री प्रशांत कुलकर्णी हे आश्रम चालवतात. पण इथे एक दुःखद घटना घडली. सकाळी बालभोग आणि चाय प्रसादी घेऊन जे सद्गृहस्थ वरती या खड्या पहाडावरती जाण्यासाठी निघाले होते, ते खडा पहाड पूर्ण चढून गेल्यानंतर वरती सपाटीला लागल्यावरती त्यांना अटॅक आला आणि अटॅकमुळे त्यांचं दुःखद असं निधन झालं. त्यामुळे आपण आज या ठिकाणी न थांबता पुढे जायचा निर्णय घेतलाय. आश्रमामध्ये महाराजांची अनुमती घेऊन आपण आता हा खडा पहाड थांबत थांबत चढणार आहोत.